नमस्कार मित्रांनो, आजची भरती आहे ते भारतीय रेल्वेमध्ये आहे. भारतीय रेल्वेमध्ये Commercial cum Ticket Clerk, Accounts Clerk, Junior Clerk अशा विविध पदांची तब्बल तीन हजार अठ्ठावन्न जागासाठी भरती आलेली आहे. यामध्ये तुमचे शिक्षण हे बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये तुम्हाला पदानुसार एकोणीस हजार रुपये सुरुवातीला पगार मिळणार आहे. यामध्ये वयमर्यादा जी आहे ते अठरा ते तीस वर्षापर्यंत असणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही एस सी, एस टी वर्गामधील असाल तर तुम्हाला पाच वर्ष किंवा ओबीसी वर्गामधून असाल तर तुम्हाला तीन वर्ष इथून एज रिलॅक्सेशन मिळणार आहे. मित्रांनो, या परीक्षेची सिलेक्शन प्रोसेस ही दोन टप्प्यामध्ये असेल, ज्यामध्ये कम्प्युटर बेस्ड टेस्ट एक आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट दो असणार आहे. आणि ज्यांनी क्लर्क पदासाठी फॉर्म भरला असेल त्यांची आणखी एक टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत असेल. परीक्षेच्या फीबद्दल सांगायचं झाला तर जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपये परीक्षा फी असणार आहे आणि एस सी, एस टी आणि महिलांसाठी दोनशे पन्नास रुपये परीक्षा फी असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली पी डी एफ पाहू शकता आणि अर्ज करण्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही फॉर्मला अप्लाय करू शकता. अशाच जॉब विषयक माहितीसाठी माय करिअर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.